त्यांना जर मी समजा धमकी दिलीच होती तर कधी दिली, कुठं दिली, केव्हा दिली, त्यावेळेसपासून आतापर्यंत का नाही, लोकसभेच्या निवडणुकीत दिली असं बोलल्याचा अर्थ होता त्यांचा. जे हे खंडणीच्या आरोपामध्ये अडकले जाते, जे गुंडा राज करते, जे आमच्या सर्व लोकांना टॉर्चर करू करू मारायचा आदेश देते, जे कट रचते, जे दाबदडप करते, अशा गुंडांना मारायची धमकी जर बजरंग सोनवणे देत असेल तर त्याच वेळेस त्यांनी ते डिक्लेअर करायला पाहिजे होतं. ते काल असं बी म्हणल्यात की मला लोकसभेला त्यांनी मदत केली, तर तसं असेल तर मग त्यांनी पंकजाताईला पण सांगितलं पाहिजे की माझ्या नवऱ्यानं बजरंग सोनवणेंना मदत केली.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, वाल्मिक कराड यांच्या पत्नीबद्दल बजरंग सोनवणे यांनी आता पलटवार केला, उत्तर दिलं. वाल्मिक कराड यांच्या पत्नीने बजरंग सोनवणे यांच्यावरती गंभीर असे आरोप केलेले होते आणि त्या आरोपाचं खंडन करत त्यांना खडे बोल या ठिकाणी बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी सुनावलेले आहेत. त्याचबरोबर पार पडलेल्या लोकसभा निवडणुकांमध्ये वाल्मिक कराड याने बजरंग सोनवणे यांचं काम केलं होतं असं देखील वाल्मिक कराड यांच्या पत्नीने म्हटलेलं आहे आणि त्याचा देखील समाचार यावेळेस बजरंग सोनवणे यांनी घेतलेला आहे. जर का तसं असेल तर त्यांनी पंकजा मुंडे यांना सांगावं की माझ्या पतीने बजरंग सोनवणे यांचं काम केलं होतं, असा खरमरीत टोला यावेळेस बजरंग सोनवणे यांनी लगावलेला आहे. तर मंडळी, वाल्मिक कराडच्या अडचणींमध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे. त्यानंतर त्यांचे नातेवाईक, त्यांची घरची मंडळी वाल्मिक कराड यांच्या सुटकेसाठी आटोकाट प्रयत्न करतात आणि एकीकडे बजरंग सोनवणे तसेच संतोष देशमुख यांचं कुटुंबीय या आरोपींना जास्तीत जास्त शिक्षा व्हावी अशी मागणी करताना विविध स्तरातून बघायला मिळते आहे. मंडळी, या संपूर्ण प्रकारावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.